संघटना समन्वय समिती, शिक्षक शिक्षकेतर समन्वय समिती आणि इतर संघटनांच्या वतीनं या ठिकाणी 2 तासाचा धरणा आंदोलनाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मगाशी बऱ्याच वक्त्यांनी सांगितले की या ठिकाणी उपस्थिती कमी आहे. प्रशासन चालतं, कर्मचारी हा पाठीचा कणा मजबूत असलेला कर्मचारी, त्याच्याशिवाय तुमचं काम चालणार नाही. हा कर्मचारी जर ठीक असेल तर कर्मचाऱ्याला जर व्यवस्थित त्याला जर ठेवला तर शासनाचं काम होणार आहे का? जर कार्यालयात कर्मचारी नसेल तर काम कसं चालणार आहे? कामकाज नाही चालू शकत नाही. तुम्ही मगात ज्या विषयावरती येणार नाही की मगात बऱ्याच जणांनी वक्त्यांनी सांगितले की या कार्यालयांमध्ये यांनी खासगीकरण आणलेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट जे आता या ठिकाणी 55 डिपार्टमेंट शासनाचे आहेत, 55 डिपार्टमेंटचे माणसं ज्या ज्या कार्यालयामध्ये बसलेले आहेत त्यांना माहीत नाही का की या ठिकाणी धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आहे. मी मगाशी 2-3 डिपार्टमेंटच्या माणसांना फोन करून सांगितलं, आमचे ट्रेझरी, सहकार खातं आणि 2-3 त्याप्रमाणे ते या ठिकाणी उपस्थित राहिले. अरे आम्ही या ठिकाणी जे लढतोय हे तुमच्यासाठी लढतोय. आम्हाला पेन्शन 100% आहे लागले ते आमचे भाऊ आहेत. ज्या आमच्या भगिनी 2005च्या नंतर लागलेल्या आहेत त्या आमच्या भगिनी आहेत. आमचा संसार जसा सुखाचा चालावा असा त्यांचाही संसार सुखाचा चालावा. आम्ही ज्या पेन्शन घेणार, जे आम्ही आमच्याला शासनाचे लाभ मिळणार आहेत त्यांनाही मिळावे, ही आमची लढाई आणि म्हणून आम्ही तुमच्यासाठी लढतो. मित्रांनो, यासाठी या शासनाच्या कडून ज्या आपल्या मागण्या आहेत हे शासन सहजासहजी देण्यासारखं नाही. हे गेंड्याच्या कातडीचं शासन आहे की आम्ही बघतोय की आतापर्यंत आम्ही लढतोय, थोडं बहुत काहीतरी आपल्याला प्रसाद म्हणून वाटून देतं, आपल्याला खुश करून ठेवतं. 2000ला ज्या वेळेला कोरोनाला 2022 पर्यंत या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आपली मानधन वाढवून घेतलं, आपली पेन्शन वाढवून घेतली, पण कर्मचाऱ्यांना द्यायचं म्हटलं की यांच्या पोटात गोळा उठतो.